आणि पोलवरती सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता आणि सांगू शकता की तुम्हाला दे दनादन मूवीची आठवण आजही येते का, कारण लक्ष्मीकांत बेर्डे आणि महेश कोठारे यांचा तो पिक्चर होता आणि त्याची स्टोरी फार सुंदर होती आणि ती आजही स्टोरी मला आठवते. तुम्ही जर पिक्चर कधी बघत असाल तर तुम्हाला हसल्याशिवाय राहणार नाही, कारण मी आजही दे दनादन मूवी बघतो आणि त्यातले कॅरेक्टर त्यांनी जे केले म्हणजे त्याचं सांगू नाही शकत आपण, एवढं भारी कॉमेडी केली त्यांनी. तसे पिक्चर आज व्हायला पाहिजेत आणि तसे पिक्चर आत्ता हळूहळू व्हायला लागलेत. आणि जे प्रेमाच्या गोष्टीकडे जे पिक्चर चाललेत तर त्या पिक्चरांच्या लोकांनी हे आपले आधीचे जुने पिक्चर बघायला हवेत, कारण दे दनादन मूवीची आठवण आजही येते. म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे सर आणि महेश कोठारे सर यांचे पिक्चर जबरदस्त होते. ती जी स्टोरी अशी होती त्यांची की ते दोघंजणं भाऊ भाऊ मावस भाऊ असतात, महेश कोठारे आणि लक्ष्मीकांत बेर्डे, आणि त्यांची पोलीसमध्ये भरती होते. ते पोलीसमध्ये जात असतानाच एक ट्रक पकडून घेतात आणि नंतरला लक्ष्मीकांत बेर्डे आणि महेश कोठारेची एका ठिकाणी तर त्या पिक्चर त्या गावाचं नाव काय, बजरंग काहीतरी गावाचं असं नाव आहे. तुम्हाला जर दे दनादन पिक्चरमधल्या जर महेश कोठारे आणि लक्ष्मीकांत बेर्डे हे पोलीस असताना त्यांची पोस्टिंग ज्या गावात होते त्या गावाचं जर नाव माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर त्या गावात ते जातात आणि जबरदस्त धमाल करतात. तुम्हाला जर पिक्चर आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा, कारण आपल्याला मराठी पिक्चर जाम आवडतात. दे दनादन मूवीची आठवण आजही येते का तुम्हाला? मी पाहतो पिक्चर, तर तुम्ही जर पाहत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. मनात माझ्या फुलले काही. भरपूर जण जुने पिक्चर पाहत नाहीत, पण बघायला पाहिजे आपण, कारण मी बघतो आणि त्याच्यातून माझा असा अनुभव आहे की नवीन जुन्या पिक्चरांपेक्षा नवीन पिक्चर म्हणजे अजिबात तुलनेत नाही आहेत. कारण ही नवीन जी पिक्चर आहे ती नुसती प्रेमाबिमाची जास्त हे दाखवतात, कॉमेडी किंवा एक स्टोरी असते असं काय नाही. कारण बजरंगाची कमाल दे धमाल, जे तो लाल रंग बघितला त्याची पावर कमी होते, किंवा लक्ष्मीकांत बेर्डे यांची जी कॉमेडी आहे त्याच्यात ती जबरदस्त होती. आणि दे दनादन मूवी जर तुम्हाला जर आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा. मिळेल अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास रजा घेतो. थांबत होतो आता, पण ना काय झालं आहे, मला आता पिक्चरविषयी बोलूसं वाटतंय अजून, पण मी आता म्हणजे जायचं होतं थोडं, तर आपण नंतरला बोलू या विषयावरती. दोघं जण लाईव्ह आले होते बघायला, बोलायला, पण आता नाही बोलू शकत, तर थांबूया इथेच.